Mumbai, दहा जानेवारी दोन हजार चोवीस. उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना म्हणून मुख्यमंत्री eknathshinde यांच्या गटाला मान्यता दिली. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. तसंच ठाकरे गटाकडे असलेले प्रतोदपदही अवैध असल्याचं सांगत राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाचं प्रतोदपद वैध असल्याचं म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या हातून पक्ष आणि चिन्ह गेलं आहे. शिवाय त्यांच्यासोबत असलेले आमदार अपात्र ठरण्याची शक्यता निर्माण झाली. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांनाच प्रतोद म्हणून मान्यता दिली गेली. भरत गोगावले यांचं प्रतोदपद अमान्य केलं होतं. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय देताना प्रभू यांचं प्रतोदपद अवैध ठरवलंय. तसेच शिंदे गटाचे भरत गोगावले यांचं प्रतोदपद वैध ठरवलं आहे. तसेच गोगावले यांचंच व्हीप लागू होणार असल्याचं म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.